तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय फक्त आपल्या दोन मसाल्यातलं झणझणीत मटण. तर एसूरमुळे रस्सा पण एकदम दाटसर झालेला आहे. नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण आपल्या दोन मसाल्यात झणझणीत मटण बनवणार आहोत. तर चार ते पाच लोकांसाठी या ठिकाणी आपण अर्धा किलो मटण बनवत आहोत. तर मटण या ठिकाणी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय. हळद घालून घ्यायची, मीठ, हळद मीठ घातल्यानंतर ना आपल्याला थोडंसं धना पावडरचा वापर करायचा आहे. तर सगळ्या पीसला छान हळद मीठ धना पावडर चोळून चोळून घ्यायची. अर्धा किलो मटणासाठी आपले मसाले किती आणि कसे वापरायचे हे आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर पातेल्यामध्ये आपण तेल घालून घेतलंय. तेल गरम झालंय. बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला आपला लालसर परतूस तर मटण पण आपलं छान मॅरिनेट होतं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय पूर्ण पीसला हळद मीठ धना पावडर छान लागलेली आहे. जेवढा आपण हळद मीठ धना पावडरचा वापर जास्त करू तेवढी आपली उकड खायला एकदम छान लागते. तुमचं सूप खारट झालं तरी चालेल, जेणेकरून आपण रश्श्यात तर पाणी वततोच, पण जी तुम्ही उकड खाल ती एक नंबर, कोणत्याही हॉटेलवर भेटणार नाही अशी उकड आपली जबरदस्त होते. कांदा आपला चांगला परतलाय, तर मटण घालून घेऊया. तर पातेल्यामध्ये मटण घातल्यानंतर ना एकदा चांगलं हलवून घ्यायचंय. ज्या ताटामध्ये आपण हळद मीठ मटणाला लावलंय तेच ताट ठेवून त्यामध्ये पाणी घालायचंय, कारण हळद धना पावडर लागलेली असते ताटाला. तर तुम्हाला पण चुलीवर केलेलं मटण आवडतं का? आवडत असेल तर नक्की लाईक करा. ताटातलं पाणी गरम झालंय तर पातेल्यामध्ये घालून घेऊया. तर पाणी घातल्यानंतर ना मस्त जाळ लावून लावून आपल्याला पटकन शिजवून घ्यायचंय. तर थोडीशी कोथिंबीर घालायची. रश्श्याच्या आधीच उकडणीच पोट भरलं पाहिजे अशी जबरदस्त उकड तयार होते आपली. तर कोथिंबीर घालून आपण जाळ लावून मटण पटकन शिजवून घेणार आहे. तर चुलीला चांगला जाळ लावून एक पंधरा ते वीस मिनिटात मटण शिजवून घेऊया.
मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. बऱ्याच लोकांची शंका आहे की आपले मसाले वापरले की वाटण काढायचं का नाही काढायचं, पण वाटण अगदी कमी लागतं, कारण येसूरमुळे कालवणाला चांगला दाटसरपणा येतो, त्याच्यामुळे वाटण जास्त लागत नाही. तर अर्धा किलो मटणासाठी आपण फक्त एक कांदा भाजून घेतलाय आणि आपण चार लोकांसाठी भाजी बनवणार आहे. खोबऱ्याचा तुकडा, आल्याचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर. फक्त एवढ्याशा वाटणामध्ये आपण चार ते पाच लोकांसाठी मटण बनवणार आहोत. मस्त सुंदर मटण शिजलंय एकदम छान. तर चुलीला भरपूर जाळ असल्यामुळं मस्त गाळ शिजलंय मटण, एकदम हाताने तुटतंय. तर आता आपल्याला याच पातेल्यामध्ये भाजी बनवायची, त्याच्यामुळं आपण काढून घेऊया. तेल घालून घ्यायचंय आणि तेल अगदी थोडंसं घालायचंय, कारण आपल्या काळ्या मसाल्यामध्ये एकदम छान तरी येते कमीत कमी तेलामध्ये. तर तेल गरम झालंय, पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण आपण फक्त एकच कांदा आणि एक बारका खोबऱ्याचा तुकडा घेतलेला वाटणासाठी. तर येसूरमुळे एकदम कमी वाटण लागतं आणि आपले मसाले वापरायला अगदी सोपे आहेत. तेलामध्ये आपलं वाटण परतलं की आपला काळा मसाला. तर चार तर चार ते पाच लोकांच्या भाजीसाठी फक्त दोन चमचे काळा मसाला. तर काळा मसाला घातल्यानंतर ना वाटण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकताय वाटण खाली लागतंय, तेल एकदम कमी वापरलंय आपण. त्यावेळेस आपल्याला एक पळी सूप घालायचंय आणि सूप घालून सूप आटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचेत. तर एक दोन ते तीन मिनिटानंतर ना या ठिकाणी तुम्हीच बघू शकताय तेल एकदम छान सुटायला लागलंय मसाल्यांना. आणि आपल्या या दोन मसाल्यात चिकन मटन मसाला काहीच लागत नाही. तर इथं फक्त आपण काळा मसाला घातलेला आहे आणि येसूर आता आपल्याला कधी घालायचा आहे तर हे तुम्ही पुढे पाहणारच आहात. वाटण चांगलं परतून घेतलंय तेल सुटेपर्यंत. तर शिजवलेलं मटण घालून घ्यायचंय, सूप घालून घ्यायचंय.
आपली हळद आणि धना पावडर वापरून बनवलेली उकड तुम्ही बघू शकताय. पाटा धुवून घेतलेलं पाणी, तर जितका आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचंय. तर या ठिकाणी आता आपल्याला चांगला जाळ लावून रश्श्याला उकळी घ्यायची. तर येसूर म्हणजे नऊ ते दहा पदार्थ वापरून बनवलेली ग्रेव्ही पावडर आहे, ती आपल्याला एक दोन चमचे वाटीमध्ये घेऊन पाणी घालून थोडीशी पातळ करायची, जेणेकरून अशा गाठी गाठी मोडल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पातळ करून घ्यायची. तर आपल्या रश्श्याला उकळी आली आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये तेल किती सुटलंय आणि आपण वाटण अगदी कमी घातल्यामुळं रस्सा एकदम पातळ आहे. तर अशा उकळत्या रश्श्यामध्ये असा पातळ केलेला येसूर आपल्याला सोडायचा आहे. तर बऱ्याच लोकांची शंका आहे, येसूर फक्त रस्सा भाजीलाच वापरायचा का? तर तसं नाहीये. रश्श्यामध्ये आपली तरी कमी होऊ नये म्हणून आपल्याला उकळत्या रश्श्यात सोडायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवता त्यावेळेस ग्रेव्ही परतताना पण टाकू शकता. असं उकळत्या रश्श्यामध्ये येसूर सोडल्यामुळं जी आपली तरी आहे ती तशीच्या तशी राहते. आपण वरून जास्तीचं पाणी घातलंय त्यामुळं चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि येसूर घालून आपल्याला एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवर भाजी चांगली उकळून घ्यायची. पाच ते सात मिनिटं रस्सा चांगला उकळलाय आणि तुम्ही बघू शकताय येसूर घालायच्या आधी रस्सा किती पातळ होता आणि येसूरमुळे दाटसरपणा आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही कट बघू शकताय, जबरदस्त असा कट आलेला आहे. तर सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त कोणत्याही जत्रेत कार्यक्रमात खातो तसं जबरदस्त झणझणीत मटण खाण्यासाठी तयार आहे. अगदी कोणत्याही जत्रेत कार्यक्रमात खातो तसं झणझणीत मटण खाण्यासाठी तयार आहे. या जेवायला. तर फक्त आपल्या दोन मसाल्यात बनवलेलं झणझणीत मटण कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा.